नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आम्ही आलेले आहे बघा एकदम सुंदर वातावरणामध्ये. बघा मित्रांनो, कसे आहे तुम्ही? तुमच्याकडे वातावरण कसं आहे सांगा. बघा, हे बघा, वातावरण असं आहे बघा आमच्याकडे. बघा, हे बघा. बघा बिल्डिंग बिल्डिंग. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहो आणि हसत खेळत राहा. ठीक आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बघा, हा बघा निसर्गरम्य, बघा किती छान आहे. बघा, हिरवं हिरवंगार. बघा जिकडे तिकडे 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 बघा बघा बघा, इकडे पण झाडी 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 झाडी. सुमित पुढे गेलेले आहे बघा. बघा मित्रांनो, बघा बघा बघा, चाललाय तिकडे. लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब. अरे इकडून घेऊ गाडी असं आहे इकडे. बघा मित्रांनो, बघा, हे बघा. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.